महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे निमित्त शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली पोलीस कर्मचाऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी. 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना करण्यात आली. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. त्या दिवसापासून दरवर्षी 2 जानेवारी हा पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. 2 जानेवारी ते 8 जानेवारी हा पोलिसांचा रेझिंग डे सप्ताह सुरू असून या सप्ताहामध्ये अनेक पोलीस स्टेशनच्या माध्यमातून विविध उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवले जात असतात. याच रेझिंग डे सप्ताहामध्ये शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार तथा पोलीस उपनिरीक्षक प्रवीणजी लिंगाडे साहेब यांनी आज म्हणजे सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांसाठी व त्यांच्या कुटुंबासाठी सकाळी 10:30 वाजता मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले होते. शेगाव येथील नावाजलेल्या माऊली हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांची व मेडिकलची टीम पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्याकरता आली होती. या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये प्रामुख्याने बीपी, शुगर, डोळ्यांची तपासणी व ECG करण्यात आली. पोलीस महिला कर्मचाऱ्यांची शेगाव येथीलच प्रसिद्ध नागरगोजे हॉस्पिटलचे सर्वेसर्वा व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नागरगोजे सर यांनी तपासणी केली. शेगावचे तहसीलदार श्री बाजाड साहेब यांनी सुद्धा या शिबिराला उपस्थित राहून पोलिसांसोबतच स्वतःचे आरोग्य तपासून घेतले. पोलीस कर्मचाऱ्यांसोबतच शेगावातील पत्रकार, ज्येष्ठ नागरिक व महिला यांनी सुद्धा या शिबिरामध्ये स्वतःचे आरोग्य तपासून घेतले. या शिबिरामध्ये शेगावातील विविध नामांकित हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी पोलिसांना तपासून आपले मोलाचे योगदान दिले. सर्व डॉक्टर आणि त्यांच्या टीमला पोलीस कर्मचाऱ्यांकडून चहा, नाश्ता, फराळ देण्यात आले. शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आरोग्य तपासणी शिबिराचा उपक्रम हा पहिल्यांदाच राबवण्यात आला आणि तो ठाणेदार लिंगाडे साहेब यांनी यशस्वीरित्या राबवला असे पोलीस कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले.
आज रोजी रायझिंग डे सप्ताहानिमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा व अपर पोलीस अधीक्षक साहेब खामगाव यांच्या मार्गदर्शनामध्ये माननीय श्री लिंगाडे सरांनी भव्य आरोग्य शिबिर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्यामध्ये आम्ही सहा प्रकारच्या विविध चाचण्या केल्या आणि आरोग्याबद्दल माहिती करून घेतली. यामध्ये आम्हाला आमच्या आरोग्याविषयी जाणून घेता आले. त्यामुळे माऊली हॉस्पिटल व माननीय सरांचे खूप खूप धन्यवाद.
कसा प्रतिसाद मिळाला?
खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी खूप सहकार्य केलं.
कुठलं कुठलं चेकअप झालं आहे?
चेकअप, ब्लड चेकअप, शुगर आणि भरपूर टेस्ट केल्या, सहा प्रकारच्या, ECG वगैरे.
का इथं जे सर्व पोलीस स्टाफ आहे त्यांचं आम्ही जनरल चेकअप केलं आणि त्यानंतर त्यांच्या काही BP शुगरच्या काही अडचणी असल्या त्यांचं निदान आम्ही केलं. त्यांचं काही lab test, cholesterol, BP, sugar याचं व्यवस्थित त्यांना समजून सांगितलं आणि काय चालणे फिरणे याचे योग्य काय असते ते सर्व आम्ही समजून सांगितलं. प्रतिसाद चांगला आहे. पोलीस प्रशासनानं आम्हाला कॉपरेट केलं, आम्ही त्यांना कॉपरेट केलं, त्याप्रमाणे चांगला आजचा प्रोग्राम चांगला ठरला. आज जो राइजिंग डे है, इनका वीक शुरू है राइजिंग डे का, उसके ऊपर सभी पुलिस वालों का और उनके घर वालों का यहाँ पे जनरल मेडिकल चेकअप किया गया. उसके अंदर सभी के BP, sugar, उनका जनरल हेल्थ चेकअप, उनके ब्लड, उनके हीमोग्लोबिन, इसकी जांच की गई, आँखों की जांच की गई और गायनोकोलॉजिस्ट डिपार्टमेंट के सर यहाँ पे हाजिर थे. उसी तरह से सर पूरा ही हेल्थ चेकअप उनका किया गया. सभी फिट है कि नहीं, इसकी अच्छी तरह से जांच की गई और इसी तरह ये प्रोग्राम यहाँ पे संपन्न हुआ.